नमस्कार पालकांनो. बहुसंख्य पालक असं म्हणत असतात की आम्हाला आमच्या आयुष्यात जे मिळालं नाही ते आम्ही आमच्या मुलांना देऊ इच्छितो. त्यांना कुठल्याही गोष्टीसाठी संघर्ष करायला लागू नये, त्यांना या जगातलं बेस्ट टू बेस्ट मिळालं पाहिजे असं प्रत्येक पालकाला वाटत असतं. पण जर तुम्ही अशा प्रकारचा विचार करत असाल तर थांबा. एक छोटासा अनुभव मी तुमच्याशी शेअर करते आणि मग तुम्ही ठरवा की तुम्ही जे काही मुलांना मोठं करताना विचार करता आहात किंवा ज्या पद्धतीच्या विचार प्रक्रियेमधून जात आहात ते योग्य आहे की अयोग्य आहे. तुम्हाला सगळ्यांनाच ठाऊक आहे की सुरवंटाचं फुलपाखरू होत असतं. एकदा सुरवंट ज्या कोशामध्ये असतो त्यातून फुलपाखरू होण्याकडे त्याची धडपड चालू होती आणि ज्या माणसाकडे ते सगळं पाहण्याकरता म्हणून त्याला योग आला होता तो ते पाहत होता की सुरवंट त्या कोशातून बाहेर पडण्याचा आटोकाट प्रयत्न करतोय, धडपड करतोय, खूप धडपड करतोय आणि ते त्याला पाहावे ना, त्या छोट्याशा सुरवंटाला त्या कोशातून बाहेर येण्याची त्याची जी धडपड चालू होती, आपण त्याला थोडीशी मदत करावी म्हणून त्या माणसाने किंचितसा त्याला स्पर्श करत हळूहळू हळू सुरवंट हा फुलपाखरू बनण्याकरता म्हणून पूर्णपणे त्या कोशातून बाहेर पडण्यात यशस्वी झाला. आणि त्या माणसाला खूप आनंद झाला की मी याला या धडपडीमध्ये मदत केली. पण काय झालं तर जरी तो सुरवंटाचा फुलपाखरू झाला, म्हणजे कोश फाडून तो बाहेर आला, पण त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये बाहेर त्याला येता आलं पण त्याला उडता येईना. का बरं उडता येईना? कारण ज्या वेळेला सुरवंट हा कोशातून बाहेर पडण्याचा प्रयत्न करतो स्वतःहून, त्यावेळेला त्याच्या ओटीपोटामध्ये जो रक्तप्रवाह असतो तो स्त्रवत राहतो आणि तो त्याला उडण्याची ताकद देत असतो. आणि हे सगळं या संघर्षाच्या प्रक्रियेमध्ये गाळल्या गेलं, त्याला एक प्रकारचा आधार दिला गेला, त्याच्यासाठी ती सुरवंटाला त्या कोशातून बाहेर पडण्याची प्रक्रिया जी होती त्याला मदत केल्या गेली. त्यामुळे त्याला स्वतःहून उडण्याची जी त्याची शक्ती होती ती तिथेच संपली. पालकांनो, तुम्ही यातून काय ठरवता ते पहा की तुम्हाला तुमच्या मुलाची आयुष्य जगण्याची प्रक्रिया सोपी करायची आहे की त्याला आधार द्यायचा आहे. त्यामुळे मला जे मिळालं नाही, मला जो संघर्ष करावा लागला ते माझ्या मुलाला करावं लागू नये किंवा मी त्याला बेस्ट टू बेस्ट देईन, तर असं कृपया करू नका. आयुष्याचा संघर्ष मुलं जितक्या पद्धतीने करतील तेवढे ते अधिक सशक्त बनतील, ते दुबळे राहणार नाहीत, उलट आत्मविश्वास त्यांचा वाढेल. त्यामुळे सुरवंटाचं फुलपाखरू ज्याचं त्यालाच होऊ द्यायचं असतं, मुलाचं स्वतःचं मोठं होतानाचे त्याचे जे संघर्ष आहेत ते त्याचे त्यालाच करू द्यात. तुम्ही फक्त असता, तुम्ही फक्त आहात, तुम्ही फक्त त्याला हेल्प देणार आहात, सपोर्ट करणार आहात, सोपं करून देऊ नका काही, नाहीतर त्याला काही किंमत राहणार नाही. तेव्हा पालकत्व निभावताना जरूर ही गोष्ट ध्यानात घ्या की मुलाला सुरवंटाच्या कोशातून बाहेर पडण्यासाठी त्याची त्यालाच धडपड करू द्या. धन्यवाद.